असे देवनी, असे देवनी, असे देवनी पटापटा.
आवता सरली.
अवता सर दिलेली असं, अजून दोन तीनच अवतार उरलेली असत. तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो, मी तुमचं लाडको gabitmanus, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज व्हिडिओ करतोय, समजलं माहीत बारीक सारीक याच्यामुळे ते रवान गेलेले असतात आणि आता परत एकदा जातो आणि आज आम्ही जातो ते मोठ्या माशांका झांगडाक, समजलं म्हणजे मोठ्या मोठ्या इसवणांका. आता बघूया कितक्या होतं त्या. ही आमची बारकी होडी असं, समजला मा, ही बारकी होडी आणि ही दर्यात असा मोठी होडी. ती नांगरटीक मारलेली आहे बघा, सुकती असता मा, त्याच्यामुळे ही मारलेली असा नांगरटी. आणि मग वदनी माता सामान म्हणजे झांगडा म्हणजे जड असतात, मग ती वरते काढूक, वरते खालते काढूक जड पडता, त्याच्यामुळे आता पगारान जाऊच्यानी यावच्यानी आणि आता फायबर नांगरटीतच मारूच्यानी. आता सामान हाडूक जाते, थोडासा हाडले, टाकी बिकी हाडलं आणि बारीक सारीक डबो फाबो सगळा हाडूचा असं, समजला मग. आता घेऊन येते मी मग डायरेक्ट आता होडीकडे जातानाच भेटाय, समजला मग. चला मित्रांनो, मी आता इलय घराकडसून, आईन आणि सामान हाडल्यान, समजला मग. माका उशीर झालो, मी चाय मगाशी पिऊन नव्हती, नाश्तो वाईट केलं, बारीक सारीक काहीतरी खाल्लं आणि इलं. आणि मित्रांनो, आमच्या आईची मेहनत थोडी ना असं आमच्या धंद्यामागे. आम्ही दोघ जण आणि आमची आई बघा. आता माका उशीर झालो म्हणून आई आमची इल्लेली आहे खालते, तर दोघाच जण ही आमची बारकी होडी लागतं. आमच्या आईची मेहनत सुद्धा खूप असा मित्रांनो आमच्या धंद्यामागे, समजला मा. हे बघ, दोघाच जण इथून आता कितकी लागला आता बघ, सोबती असं बघ, इतक्या लागल्या नाही दोघांनीच. ही आमची आई. थंयसर आम्ही जातलो बाहेर, समजला मा, काय वर. तर मित्रांनो, आता सगळा खाय करून आम्ही सुटलेलो असो जाऊ. आता फायबर आमचं बारकं फायबर बांधलेला असा थंयसर. आता जाऊन सुटलो, आता डायरेक्ट जमिनीत जाऊया आणि भेटूया थंयसर बघूया. आज वसाड्या वारो या, त्याच्यामुळे दुमड्यात जाऊ आहे असं पण वारोय लागता, भिजाय तर असं नाव काय घालतलं का इंजड मारता. तर मित्रांनो, आता आमचो टाइम झालेलो असा आणि आता पाणी मापून बघतो आम्ही कितक्या झाला आता. मग तसा आम्ही धरतलो, मारतलो जाळ. मोडत घालता बाबा. बघूया आता कितक्या पाणी. 1 तास 5 मिनिटाचं लयलो. हॅलो. पट्टला.
कडू असं पाणी मापूचं असतं.
15.5.
15.5. पाच चलो. तर मित्रांनो, आता 15.5 पाणी झालेला असा, पण आमका आता चलो काय आणखी 16 एक तरी करू आहे समजला.
एक तडाक पाणी, एक तडाक पाणी.
एक तडाक पाणी असा तर वायद आणखी 5 मिनिटं चलयतलो आणि धरतलो समजला मा. तर मित्रांनो, आता आमचा झालेला असा, आम्ही धरलो. चल बाय माझ्या आवश्यक चल बाबा. अरे बाबा. तर मित्रांनो, आता मारीव घेतला आम्ही. आता मारून झाला मा काय भेटाय समजला मा. चला आता एकट्याकच मारूचा लागतं, त्याच्यामुळे धड व्हिडिओ काढू गावाचो ना बावटो येतो आता परत. बाबा चल इथं. तर मित्रांनो, आता आमचा मारून बिरून झालेला असा सबन यमातला व्यवस्थित. एकट्यानं मारला टाइम लागलो आहे मारूक, सावकाश सावकाश मारला. आता फायबर धुवून बिवून सबन बसलो व्यवस्थित. सूर्य खालते खालते जाता सावकाश. आणि चौसर टाइमपासाक फारसाण हाडलंय, त्या चौसर खाते आणि मग रात्री जैतलो आणि मग वायत पडतलो समजला. तर आता मग भेटाय डायरेक्ट जैतना बघूया. तर मित्रांनो, आता रात झालेली असा आणि जेव घेतलेली असा आम्ही. जेव पेज हाडली आज उकड्याची. जेव समजला मस्त पैकी जबरदस्त. बाबाने जेव घेतलेला असा आणि भाजी उसळ फासळ मस्त. आणि मग जेवण झाला का ही केळी, मग सगळं माल हाडलेलो असा व्यवस्थित जायच्याक थंय बघू नको आता जय आणि निजान दी मग आबा अतरुंग मी घातलेलं असे माझा पैसा निजान त्याला बाबा थंय फळीवर मग निघतलो समजला. तर आता डायरेक्ट मित्रांनो वाढताना भेटाय बघ्या काय गावता तो सर तुम्ही फार आहे समजला जाम इसवून धरून बघ्या केदे केदे गावतात ते मोठे मोठे मासे.
व्हिडिओ होय तर तुमका फाराक सांगा.
बाबा अंगता व्हिडिओ येतो तुमका फाराक सांगा ना. चला तर गुड नाईट, निजा आता. तर मित्रांनो, आता 8 वाजलेले असं झोपाने पर आम्ही उठलेलो, म्हणजे झोपलो म्हणजे वाईट डुलकी काढली असे बारीक सारीक डोळं जायलो. आता वडू घेतलेला असा आम्ही समजला. आता बघूया काय गावत आता. ह्यो चंद्रूम उगावलेलो असा.
दुसरा ओढतलो होतो मलपेकारी इथे.
हे बघ दाखव, हे बघ हे फाटी लाईट दिसता आम्हा सगळी. तो मलपेकार म्हणजे मी या व्हिडिओ दाखीत असते मलपेचे बोटी येतात कंठाळत असते आमका. ते केव्हा खैसून खै येते ते सांगू येणार ना.
ओढतो आता.
आता वडूक घेतला,
एक तास रावांक
वडपाक बसलो.
वा कुठे रे?
बाबा भारी रे, चल काय बाबा. मोठे मासे. त्याला अशी आता बघ ना मा केदो मासो फारा. चला फारा आता चला. मित्रांनो, आता डायरेक्ट मासो गावलो काय बघूया समजला. आता दोघं जण असं वडताना काय शूटिंग बिटिंग काढू गावचे ना, मासो इलो काय बघूया समजला मा. तर मित्रांनो, 10 एक ओढून झाल्यावर ह्यो एक इसवण इलो मोठो, 2-2.5 किलोचो असा. तो आता वाटा येते समजला. फेट केल्यानं आशिया खूप बसली असत. जर बाय का 10 एक आवता वडली तिका रिकामी ह्यो पहिलो दिलो निघतोच. कितकी आशे 8 नंबरार इलो वाटतं.
10 नंबर सर.
हा.
10 नंबर सरली.
हो, 8.
10 नंबर वगी सरली. 8 भरू.
कितके फिट केले ना.
खूप घेतले अशी.
वाटान झालो असा उभा. पहिलोच मासो. बाबा उठा याच्या पुढे, चल आता पटापटा माल ठेवूया. जाळी ठेवलो, चल भरी घाड.
आपण
3 आवता वडून परत मित्रांनो एक गेलेलो असा. ह्यो आहे त्याच्यापेक्षा मोठो असा सायजीत. ताकद लायले यांच्या आमची.
जिवंत आहे.
त्याच्यापेक्षा मोठो जितो मासो हा. 2 मासे जमले. आणखी ओढ जेव्हा आहेत मोठो हा त्याच्यापेक्षा.
तीन येऊ ना.
झाड चल.
आणखी तीन येऊ गए.
भरीगाड भरीगाड असेच. तर आता तिसरो इलो नख मित्रांनो. असे देवनी असे देवनी असे देवनी पटापटा.
सांगा आवता सरली.
अवतार सरळ दिलेली असत, अजून दोन तीनच अवतार उरलेली असत. दोन चार तरी ना गुठा होय. पीळ घातल्या.
पाच करूया बाबा. सातच.
जितो मास
बर बर.
शाप जितो.
अशा
कलम ही बघ ही बघ ही बघ ही बघ. मी आधी धरलं. ही बरं मी आत धरलं. शेपड्याच्या टॉप पहिलं. त्याच्यात लेवली. तिसरो नग बरीराव जाळी चल. खूप माग ना आणखी दोन आठ चल नक पाच तरी कर. इतको माग ओढून झालेलो हा झालाय तो बावटो इल्लेलो असा. एक बावटो घेतलो तो सफेद आणि ह्यो लाल पेट्टा मा तो तो घेतलो काय झाला मग संपला. तर मित्रांनो शेवटच्या अवतार सुद्धा ह्यो एक न गिल्लेलो असा तो उशीर जातलो ना दाखवूक नाही. पण आता चार मासे गावलेले असत. धंदो तर आमचो आज व्यवस्थित झालेलो असा मस्तपैकी. तर मित्रांनो ह्यो सुद्धा व्हिडिओ तुमका कसो वाटलो तर नक्की कमेंट करून सांगू माका इसरा नका समजला मा. आणि असेच आता मग तुमका रोज रोज व्हिडिओ येतलो. ह्यो पहिलोच दिवस असेच आता झांगडा घेतलो खायच्या धंद्या धंद्या घेतलो मग ते धंद्याचे रोज व्हिडिओ असतले. त्याच्यामुळे माझ्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करूक मात्र इसरा नका. आता असेच भेटाया पुढल्या व्हिडिओच्या तवसर. धन्यवाद.